डॉक्टर राहुल ऑन्कोसर्जन आहे. साई संजीवनी हॉस्पिटल अ, च्या माध्यमातून अ, कॅन्सर रुग्णांसाठी दोन हजार एकोणीसपासून आजतागायत हॉस्पिटलमधून अ, हजारो शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या आधीही अ, मुंबईहून एक वन मंथली अल्टरनेट शनिवार रविवार ह्या अ, भागात येत होतो, जेणेकरून ह्या अ, मी आधीच्यापासूनच इच्छुक होतो की ह्या रिजनमध्ये ज्या ऑपरेशन आपले कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते ऑपरेशन आपल्या इथं लेवलला उपलब्ध करण्यासाठी इच्छुक होतो. त्या इच्छेनेच दोन हजार एकोणीस मध्ये साई संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली. अ, कॅन्सर हा आजार इतका दुर्धर आहे की त्या आजारासाठी उपचार असे असतात की एक दिवसात होत नाहीत, संपताच संपत नाहीत. हजारो उपचार असतात, एकामागे एक एकामागे एक उपचार होत राहतात. नंतर रिकरन्स असतो. तर याच्यामध्ये आपल्याला अद्ययावत उपचार आणि जे की रेकमेंडेशननुसार उपचार कॉर्पोरेट हॉस्पिटलला होतात, टाटा हॉस्पिटलला होतात, हे उपचार आपल्या इथे उपलब्ध व्हावे अ, हाच एक हेतू. आणि अ, इतके उपचार असतात की रुग्णांची आर्थिक हेळसांड पण इतकी होते, तर ती हेळसांड तिथे येऊन होऊ नये, जेणेकरून तोच ते अ, आंतरराष्ट्रीय लेवलचे उपचार आपल्या तालुका लेवलवरती उपलब्ध व्हावेत, ह्या इच्छेने साई संजीवनी हॉस्पिटलची अ, आम्ही स्थापना केली दोन हजार एकोणीस ते आता. ह्यामध्ये कॅन्सर आपल्या शरीरामध्ये अ, केसापासून अंगठ्यापर्यंत पूर्ण अ, स- इ- अवयवांचे इतर इतर वेगवेगळ्या अवयवांचे वेगवेगळे अ, हे असतात. ह्याच्यामध्ये सर्वात कॉमन जो आहे, जो आपण ओरल कॅन्सर म्हणतो, जो की तोंडाचा कर्करोग म्हणतो, हा आपल्या इंडियामध्ये सर्वात जास्त कॉमन आहे. कारण अ, साहजिकच त्याचं रिझन आहे की गुटखा आणि अ, तंबाखूच्या सेवनाचं इतकं आपल्याकडे इन्सिडन्स आहे की जेणेकरून म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये मला वाटतं गुटखा ओपनली विकत नाही, तरीही आपल्याकडे सर्वात जास्त अ, सेवन असून त्यामुळे ओरल कॅन्सरचा इन्सिडन्स सगळ्यात हायेस्ट आहे. तर आधी ओरल कॅन्सरचे ऑपरेशन हा फक्त असा असायचं की जो अ, कॅन्सरयुक्त एरिया आहे एवढाच ऑपरेशन करून काढणे. आता नवीन नवीन पद्धतीमध्ये असं आलेलं आहे की रिकन्स्ट्रक्शन ही एक व्याख्या जी आहे, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय की बाबा कॅन्सर रुग्णांना पण ऑपरेशन नंतर आपण जसं आधी होतो असंच राहण्याची त्यांचाही हक्क आहे. जेणे करून आधी जसं आपण हाड हे ह्या साईड समजा हाड हाडाचा आजार असेल, हाड काढल्यानंतर हाडाला हाड रिप्लेसमेंट करत नव्हतो. आता आत्ता आत्ताच्या नुसार ऑपरेशननुसार रिकन्स्ट्रक्शन ही व्याख्या अशी आहे की जेणेकरून कॅन्सर रुग्णासाठी एक असं आयुष्य की जे आयुष्य इत आधी जसे ऑर्गन्स होते असेच ऑर्गन युटिलाइज व्हावे आणि त्यांना खाता यावं. कारण कॅन्सरचा जरी आजार असेल तरी कॅन्सर रुग्णांना पण हक्क आहे की त्यांना आधीच सारखं राहता यावं. आधीच्या काळात एखादा अवयव आपण ज्यावेळेस शस्त्रक्रियेपासून शरीरापासून अवयव वेगळा करत होतो तर तो जो रॉ एरिया राहत होता तो इतका एक्स्ट्रा असायचा की ते ऑफ करणं म्हणजे नंतर रिकन्स्ट्रक्शन करणं अवघड वाटायचं. पण आता आजचे ज्या आजच्या ज्या पत्रकार परिषदेचा हेतू आहे की ओरल कॅन्सरसाठी जे आपण रिकन्स्ट्रक्शन ऑपरेशन वापरतो, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, एखादा अवयव अवयव आता हाड पायाचा हाड काढून ओरली इथं हाड लावण्यासाठी, तर त्या हाड लावताना आपण शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्या त्या इथल्या शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्यांसाठी लावतो. ह्या ऑपरेशनला कमीत कमी सहा तास ते आठ तास लागतात आणि ह्याच्यामध्ये ऑन्कोसर्जन आणि प्लास्टिक सर्जनचा इन्व्हॉल्व असतो. तर आमचं जी head neck head neck oncosurgery म्हणजे तोंडाच्या कॅन्सरची, मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होतो त्यावेळेस दोन हजार सोळा सतराच्या पासून आजपर्यंत हंड्रेडच्या वरती आम्ही ऑपरेशन केलेले आहेत ॲज अ टीम म्हणून. तर ते ऑपरेशन आपल्या इथं इनिशियली आम्हाला वाटायचं की अशक्य आहे, ते ऑपरेशन इथं होऊ शकणार नाही, कारण ऑपरेशन नंतर ऑपरेशन नंतरचे जे अठ्ठेचाळीस तास असतात ते इतके क्रिटिकल असतात, कारण जे रक्तवाहिन्या लावलेल्या असतात शुद्ध शुद्ध रक्तवाहिनी अशुद्ध अशुद्ध रक्तवाहिनी, त्या रक्तवाहिनीमध्ये एखादी जरी रक्ताची गुठळी वगैरे आली तर ते संपूर्ण ऑपरेशन शून्यावर येण्याची शक्यता असते. ह्याच्यामुळे ह्या ऑपरेशनसाठी रिस्क घेणं आपल्यासारख्या तालुका लेवलला सहसा कुणी अधिक करायचं नाही, ह्याच्यामुळे इन्स्टिट्यूट लेवलला हे ऑपरेशन व्हायचे. तर माझं एक एम होतं की ते इथं आपल्याकडे ऑपरेशन व्हावेत. आज तक आम्ही हंड्रेडच्या वरती ऑपरेशन केलेले आहेत. एका दिवसामध्ये जास्तीत जास्त दोन ऑपरेशन एका ओटीत होऊ शकतात असा आमचाही अनुभव आहे. तिकडचाही ऑपरेशन, कारण सहा ते आठ तास ऑपरेशन लागतात. पण आमच्यामध्ये तालुका लेवल, आमचा स्टाफ, सर्वांचे आशीर्वाद, ऊर्जा, रुग्णांची इच्छाशक्ती, ह्याच्यामुळे एक दिवस आम्ही असा आला की आठ आठ दहा दिवसाआधी एका दिवसात आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत एका दिवसात तीन ऑपरेशन केलेले आहेत. एका ओटीमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये पण एका दिवसामध्ये हे ऑपरेशन एवढे होत नाहीत. ते एक आमच्यासाठी एक रेकॉर्डच आहे जे की ऊर्जा आम्हाला रुग्णांच्या इच्छाशक्तीनुसार पण येते. तर ह्याच्यासाठीच एक आपण जे करतो आहे तालुका लेवल असून देखील मुंबईच्या लेवलचे उपचार आपल्या इथं आहेत आणि सगळे आज रुग्ण सगळे डिस्चार्ज होत आहेत. सर्व रुग्णांचा यशस्वी अ, पणे ऑपरेशन केलेलं आहे. आमचा जो रेट आहे, इवन फ्री फ्लॅप सर्जरीमध्ये आउट ऑफ हंड्रेड दोन टक्के फेल्युअर रेट हा ॲक्सेप्टेड आहे. पण सिन्स दोन हजार अठरा आत्तापर्यंत आम्ही हंड्रेडच्या वरती ऑपरेट केले, एकही आमचा फेल्युअर रेट नाही आहे. All are accepted. तर ह्याच्यासाठी एक जस्ट एक इन्फॉर्मेशन सर्वांच्या पर्यंत यावी की ओरल कॅन्सर जरी असला तरी त्याला ऑपरेशन होऊन, कारण ऑपरेशन हाच एक एक- एकमेव इलाज असतो ओरल कॅन्सरसाठी. ॲडिशनल रेडिएशन, किमो हे ॲडिशनल उपचार आहेत की जेणेकरून नंतर आजार येऊ नये म्हणून. तर हा उपचार आपल्याकडे अ, होतात आणि मुंबईच्या लेवलचे उपचार होतात. आणि जिथे मुंबईला समजा एक शंभर रुपये खर्च येत असेल, तिथं आपल्याकडे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के इकॉनॉमिकली त्याच्यामध्ये होऊन जातं. तर हेच इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत यावी ह्याच इच्छे खातर आज पत्रकार परिषद बोलले आहे.
सर, आपण आता सांगितलं की आपला जो सक्सेस रेशो आहे तो हंड्रेड पर्सेंट आहे आणि आतापर्यंत आपण ज्या शस्त्रक्रिया केल्या आहेत त्या शंभर टक्के यशस्वी आहेत आणि तशा रुग्णांच्या प्रतिक्रिया देखील आहेत.
येस. बरोबर आहे, हां. हो.
कॅन्सरचे प्रकार कोणते कोणते आहेत हे बऱ्याच लोकांना माहीत आहे, परंतु कॅन्सरची लक्षणं अनेक लोकांना माहीत होत नाहीत, त्यामुळे त्याची स्टेज वाढत जाते आणि स्टेज लांब दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेल्यानंतर लोकांना कळतं की कॅन्सर झाला आहे. तर ती लक्षणं ओळखायची कशी? आणि दुसरी गोष्ट, आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात त्यासाठी शासकीय योजना लागू आहेत का आणि असतील तर त्या कोणत्या लागू आहेत?
ओके. अं, तुम्ही अगदी योग्य विचारलेलं आहे. अं, जे अं, अनेकांना असं वाटतं की अं, कॅन्सर म्हणजे एकच रोग आहे. तो एक रोग नाही, एक नाव आहे जे की शरीरामध्ये सर्व अवयवांचा इतर अलग अलग कॅन्सर असतो. उदाहरणार्थ जर आपलं अं, फुफ्फुसाचाच आजार जर असेल तर फुफ्फुसाच्या कॅन्सरच्या मध्ये पण अठरा ते वीस अलग अलग कॅन्सर असतात आणि सर्वांचे उपचार देखील वेगळे असतात. ज्या आधी एम्पिरिकल हेच उपचार सर्वांसाठी, आता असं राहिलेलं नाही आहे. आता नवनवीन उपचार इतके आलेत की जे एम ज्या रिपोर्टनुसार म्हणजे टार्गेटेड उपचार असे होतात. म्हणजे जे जो आजार आहे ह्याच्यावरतीच उपचार करणे हे उपचार पद्धतीमध्ये आलेलं आहे. युजली सहा ते सात साईन्स आहेत की जेणेकरून आपल्याला कॅन्सर असू शकतो ह्याची एक आयडिया येऊ शकते, जेणेकरून त्यांनी तुम्ही ओ पी डीमध्ये त्यांचं कन्सल्ट करू शकता. सा एक सहा ते सात कॅन्सर जे रुटीन आहेत, कॉमन आहेत, ह्यांचे एक सिमटम्स आहेत, जे सिमटम्स मी तुम्हाला शेअर करेन. हे सिमटम्स अवेअरनेससाठी सर्वांनी आवर्जून ते रीड करावेत, जेणेकरून ह्यातील काही सिम्पटम असेल तर ओ पी डीमध्ये कॅन्सर तज्ज्ञांचा आवर्जून सल्ला घ्यावा. अजून एक तुम्ही विचारलं की आपल्याकडे शासकीय योजना काय आहेत का? आपल्याकडे सी एम रिलीफ फंड, मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आहे, तर त्या ह्याच्या अंतर्गत आम्ही जवळजवळ म्हणजे ऑलमोस्ट सर्व ऑपरेशनना आपण ते उपलब्ध होतात रुग्णांना. आपलं आपलं काम एक असतं की रुग्णांना तिथपर्यंत पोचवणे, योग्य तो सल्ला देणे आणि त्यामधून ऑपरेशन रुग्णांना आर्थिकरित्या लाभ होतो.
महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे का तुमच्या सध्या?
महात्मा फुले योजना नाही आहे.
नाही आहे का?
हां, मुख्यमंत्री सहायता निधी आहे.
फक्त एक मुख्यमंत्री सहाय्यता निधी एवढीच आहे.
तर नव्यानं जे हॉस्पिटल आपलं उभारतंय तर ते किती बेडचं हॉस्पिटल असेल आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध असतील?
आपलं जे आता हॉस्पिटल बायपास रोडला आहे ते near about fifty bed operation N A hospital आपण ओपन करत आहोत, जेणेकरून एन ए बी एचच्या रूल्सनुसार ते हॉस्पिटल असेल. अद्ययावत operation theatre O T one, O T two आणि ओ टी थ्री असतील. त्यातली थर्ड ओ टी ही एंडोस्कोपी, जे आपल्याला आता सोलापूरमध्ये आपण एंडोस्कोपी करण्यासाठी सोलापूरला ई आर सी पी करा, हे करा, ते सर्व उपलब्ध करून इथे करण्याची इच्छा आहे. तसेच ओ टी वन ही अद्ययावत ओ टी ज्याच्यामध्ये सगळं सर्व काही सर्व क्षेत्रामधील, फक्त ऑन्कोच नाही, कॅन्सरच नाही तर इतरही स्पेशालिटीमधील उपचार सुरू व्हावेत असा इच्छा आहे, जेणेकरून जे ऑपरेशन कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते आपल्या इथं व्हावेत ही इच्छा आहे. Thank you.
धन्यवाद.
अ, रुग्णांसाठी ते आता कॅन्सर झालेला आहे आणि त्यांनी जर उपचार व्यवस्थित जर घेतला नाही, त्याचं लाईफ किती असेल आणि जर उपचार व्यवस्थित जर झाले, ट्रीटमेंट योग्य वेळेला जर आला आपल्याकडे, तर कोणत्या लेवलला उपचार घेतल्यानंतर त्याचं लाईफ किती वाढेल?
हां, आपल्याकडे असं असतं की रुग्ण जर फर्स्ट स्टेजमध्ये आला तर आपण ऑपरेशन वगैरे करून जवळजवळ नव्याण्णव ते शंभर टक्के रुग्ण कॅन्सरमधून आउटसाईड येऊ शकतो. पण आपल्याकडे अवेअरनेस नाही आहे, एज्युकेशनचा अभाव, ह्याच्यामुळं काय होतं की एकतर सुरुवातीला आपले रुग्ण कॅन्सर मला आहे हेच ॲक्सेप्ट करत नाहीत, किंवा आम्ही जर म्हटलं की बाबा ह्याच्यासाठी एखादं सॅम्पल वगैरे आपल्याला काढावं लागेल किंवा रिपोर्ट करावे लागतील, तर त्यांचं असं असतं की रिपोर्टमध्ये येईल काहीतरी येईल म्हणून ते रिपोर्टच करणेच नको.
करत नाही.
मग असं ते सहा महिने एक वर्ष हिंडत राहतात आणि एक ऑलमोस्ट सिक्स मंथ आणि वर्षभर जर तो जर ए वेळ असतो तो इम्पॉर्टंट असतो. त्याच जर वेळात तुम्ही अननेसेसरी काहीतरी उपचार करत राहिले तर कॅन्सरची one stage second stage upgrade होते थर्ड आणि फोर्थमध्ये. ज्यावेळेस थर्ड आणि फोर्थमध्ये येते त्यावेळेस उपचार आहेत. आधीच्या काळात लास्ट स्टेजचा रुग्ण एक सहा महिने वाचेल असं असायचं, पण आता लास्ट स्टेजचाही रुग्ण आपण नऊ नऊ आठ आठ नऊ दहा दहा वर्ष वाचू शकतो, इतके उपचार आलेले आहेत. परंतु ते उपचार खूप इकॉनॉमिकली खूप कॉस्टली आहेत. हळूहळू येतील इंजेक्शन जे आता आम्ही ज्यावेळेस दोन हजार अकरामध्ये एज्युकेशन म्हणजे घेत होतो, जे एक एक लाख रुपयाचे इंजेक्शन होते ते आता आठ नऊ अकरा हजारात यायला लागले इंजेक्शन. त्यामुळं इंजेक्शन पण जे आउट ऑफ रेंज होते आपल्या सर्वसामान्यांसाठी हे अवेलेबल व्हायला लागले. आता उदाहरणार्थ आपण मध्यंतरी ऐकलं की संजय दत्तला कॅन्सर होता, त्यांनी इम्युनोथेरपी लावली. तर इम्युनोथेरपी इनिशियली ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस तीन साडेतीन लाख रुपये अशी त्याची किंमत असायची. तेच इंजेक्शन आता साठ सत्तर हजारात यायला लागलेत, अजून एक दोन वर्षात वीस तीस हजारात येतील. तर असं आहे की इम्युनोथेरपी येणारा कॅन्सरच्या उपचारामधील एक नंबरचा उपचार असेल, जेणेकरून कित्येक कॅन्सरमध्ये ऑपरेशनचीही आवश्यकता लागणार नाही, त्या इंजेक्शन विरघळतात आजार, इतकं ते आहे. पण ते आपल्या सर्वसामान्यांच्या आउट ऑफ रेंज होतं, ते आता हळूहळू हळू सरकारच्या म्हणा हे म्हणा धोरणानं त्या इंजेक्शन आपल्या आवाक्यात येत आहेत. आणि इम्युनो मी ज्यावेळेस इथं आलो होतो दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही फर्स्ट इम्युनोथेरपी लावली इथं. इनिशियली असं मला वाटायचं की एक लाखाचं इंजेक्शन कुणी अफोर्डेबल होणार नाही, पण जर हेच इंजेक्शन तिथं जे लावत आहेत कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये, तेच इंजेक्शन आपण जर वीस टक्के हॉस्पिटल ह्याच्यामध्ये लावत असतो तर लोकही हुशार आहेत, लोकही विचारून येतात, तेच इंजेक्शन आहे तेच इंजेक्शन लावतात. त्यामुळं आता संख्या वाढलेली आहे. ऑलमोस्ट आमचे एक फिफ्टी रुग्ण आहेत जवळजवळ इम्युनोथेरपीचे, आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के रेट आहे. लास्ट स्टेजचाही रुग्ण असेल तर तो आपण आजार जवळजवळ शून्यावर आलेला आहे त्या इंजेक्शनमुळं. तेवढे उपचार आहेत, अद्ययावत उपचार आहेत, ते एक्सपोज होण्याची आवश्यकता आहे, ते आपल्या लेवलपर्यंत येण्याची आवश्यकता आहे.
तुम्ही जे तीन ऑपरेशन केलेत आता कॅन्सरचे, मग ते सामान्य माणसासारखं जगतील का परत त्यांना अजून काय उपचार घ्यावं लागतील त्याचे काय महिन्याला किंवा सहा महिन्याला असं काय?
आता आम्ही जे ऑपरेशन केले तीन ऑपरेशन, त्याच्यामधले दोघं जण यंग आहेत, दोघं अर्ली माझ्याकडे आले.
हं.
एक जण तर एवढा अर्ली आहे की फर्स्ट त्याच्यामधला आहे, त्याचा रिपोर्ट देखील आला हिस्टोपॅथचा. ऑपरेशन नंतर आम्ही जो हिस्टोपॅथ रिपोर्ट म्हणतो त्या रिपोर्टनुसार त्याचा जो आजार होता तो एकदम फर्स्ट स्टेजमध्ये आहे. He is well educated, अहमदनगरचा आहे तो, अहमदनगरमध्ये राहणारा तो इथं आला माझ्याकडे, तर तो वेल एज्यु एज्युकेटेड आहे. त्याच्या आता इतक्या लवकर आल्यामुळे त्याच्या फर्स्ट स्टेजमध्ये ॲडिशनल जे उपचार असतात म्हणजे किमोथेरपी, रेडिओथेरपी लागणार नाही, म्हणजे फक्त ऑपरेशनमध्ये तो आज व्यवस्थित होऊ शकतो. दुसरी जी आहे स्टेज, त्याचा ऑलरेडी आजार इतका वाढला होता की हाडाच्यापर्यंत आला होता, त्यामुळे तो ॲडव्हान्स आजार होता. ऑपरेशन तर सक्सेसफुल ओके झालं, पण ऑपरेशन नंतरही रिपोर्टनुसार रिपोर्टनुसार त्याला ॲडिशनल ॲडज्युएंट म्हणतो आपण, ऑपरेशन नंतर नंतर आजार येऊ नये ह्याच्यासाठी रेडिएशन आवश्यक आहे. आणि थर्ड रुग्ण जो होता तो ऑलरेडी दोन तीन वेळेस ऑपरेट केलेला होता, दोन वेळेस रेडिएशन पण केलेले होते. त्या रुग्णाचं त्या रुग्णाचं ह्या डाव्या साईडला होलच होतं पूर्ण. अशामध्ये हे जे ऑपरेशन आहे ते खूप रामबाण त्यांच्यासाठी उपयोगाला येतं. जेणेकरून आता हा रुग्ण आहे, हे पूर्ण डाव्या साईडचं त्याला ओरल ओपनिंग होतं, जेणेकरून आजार नंतर नंतर आजार येणे आणि रेडिएशन ह्याच्यानंतर हे हा रिझल्ट होता. तर आत्ताच्या ह्या नवीन पद्धतीच्या ऑपरेशननं हा रिझल्ट आहे. आता वरती ॲडमिट आहे तो, उद्या सुट्टी होईल, जेणेकरून त्याचं हे पूर्ण रॉ एरिया जो होता तो पूर्ण सर्जरीच्या सहाय्याने व्यवस्थित करण्यात आलेला आहे. You can take photo.
त्यांचं तोंड परत पूर्ण उघडू शकतं.
आता बघा, ऑलरेडी एक एक दोन तीन वेळेस ऑपरेट केलेले आहेत, त्याच्यामुळं इनिशियली जे लेवल आहे ते तितकं ओपन होणार नाही, पण ॲटलिस्ट ओपन होईल.
म्हणजे ह्याचं नाही, बाकीचे दुसऱ्या इतरांचं.
हां, इतरांचं इतरांचं होईल, इतरांचं होणार. जो इनिशियली ऑपरेट करतात ओपनिंग जे असतं, आधी असं असायचं की ओपन ऑपरेट केल्यानंतर ओपनिंग नाही आहे नाही आहे. आता ह्या ज्या अद्ययावत ऑपरेशनची रिझल्ट असा आहे की जेणेकरून ऑपरेशन नंतर रुग्णांना जास्तीत जास्त आग करता येतं. वर ओव्हरऑल वरती जे तुमचा ओरल एरिया आहे तो आहे आहे तसाच ओळखतो. जेणे म्हणजे कित्येक रुग्ण असे आहेत की तर माझ्याकडे येतात ओपीडीमध्ये की ह्या ऑपरेशननंतर आम्हाला ओळखत देखील नाहीत की बाबा एवढं मोठं ऑपरेशन करून आलाय म्हणून. हीच आमच्यासाठी आनंदाची पोचपावती आहे.